हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच राहा. मी पूजा आपल्या अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर बघा ना कशी पावसाची सुरुवात झालेली आहे. आणि बघा एप्रिल मे म्हणजे उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि ह्या दिवसांमध्ये चक्क पाऊस पडतोय. आपल्या वेळेस तर नव्हतं बाबा असं, आपल्या वेळेस बरोबर ऋतूनुसारच पाऊस पडायचा, बरोबर ऋतूनुसारच हिवाळा उन्हाळा असं काहीसं आपलं हवामान असायचं. आणि आपल्याला ऋतूंचा अंदाज आणि ऋतू कोणत्या महिन्यामध्ये कोणता ऋतू येतो हे सुद्धा आपल्याला व्यवस्थितपणे समजायचं. पण आजकाल बघा ना, कधीही पाऊस होतोय, कधीही ऊन पडतंय, कधीही हिवाळा होतोय आणि ह्या सगळ्याचा त्रास बिचारा आपल्या शेतकऱ्याला खूप होतोय. कारण शेतकऱ्याला ह्या अवकाळी पावसाचं ना खूप म्हणजे खूप नुकसान होतं आणि त्यामुळे मग महागाई वगैरे पण वाढत चालते. समजतच नाही आहे. आपण निसर्गाची खरंच काळजी घ्यायला हवी. निसर्गाची काळजी मानवाने घेतली ना तरच निसर्गाचं जे काही चक्र आहे ना ते व्यवस्थित फिरणार आहे. अदरवाईज आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीला ह्या गोष्टींचा खूप त्रास सहन करावा लागणार आहे. आज मला हे प्रकाशाने खरंच जाणवलं जेव्हा मी गॅलरीमध्ये उभी होती पावसाची मजा घेण्यासाठी. पावसाची मजा घेण्यासाठी उभी तर होते, पण नंतर ह्या गोष्टी सगळ्या मनामध्ये माझ्या साठल्या होत्या.
गाईस, तर खाली मुलं खेळत आणि मम्मी मला जाऊ देत नाही.
अवकाळी पाऊस आहे, पहिला पाऊस नाहीये फ्रेंड्स, तुम्हाला पण माहिती आहे पहिल्या पावसामध्ये सर्दी वगैरे होऊ शकते, त्यामुळे मी वेदांतला नाही पाठवत. तोंड बघा वेदांत. अवकाळी पावसाची मजा कशी घेणार बरं? पावसाळा लागल्यानंतर पहिल्या पावसाची मजा घेते ती, पण अवकाळी पाऊस जर आला तर त्याच्यामध्ये आपण आजारी वगैरे पडतो, हो की नाही? याला कोण सांगणार? सांगा याला. तोंड बघा त्याचं कसं झालंय.
नाही, पप्पा भिजते तर मी भिजते.
हा, पप्पा नाही भिजत आहे.
पप्पा भिजते तर मी भिजते.
पप्पा कशाला भिजते? तर बघितलं ना, वेदांचा चालला आहे हट्ट, खाली जाऊ दे मला, पावसात भिजू दे. पण मी कसं भिजू देणार ना, कारण की पेपर चालू आहे, परीक्षा चालू आहे आणि अवकाळी पावसामध्ये भिजणं म्हणजे आजाराला आमंत्रण देण्यासारखंच आहे. हो, पावसाळ्याचा दिवस असता आणि त्यावेळेस जर तो म्हटला असता की मला पावसात भिजायला जायचं तर मी बिनधास्तपणे त्याला पाठवलं असतं. पण अवकाळी पाऊस हा शरीराला आपल्या म्हणजे मानवजातीला तर खूप धोकादायक आहेच, पण आपल्या निसर्गावरती पण खूप म्हणजे विचित्र असा परिणाम करून जातो. तर नाशिकमध्येच नाही तर भरपूरशा ठिकाणी पाऊस झालेला आहे. आणि इथे बघा, तुम्ही बघू शकता माझे झाडांना पाणी मिळालं ना, तर हे खूप मला छान वाटलं. आणि गुलाबावरती पाणी बघा किती सुंदर असं वाटतंय की खास तुमच्यासाठी मी टिपलेलं आहे. खूप सुंदर असं वाटत होतं. पण मनामध्ये हे पण होतं की हा अवकाळी पाऊस, ही सुटणारी हवा, वारा याचा शेतकऱ्यावरती खूप परिणाम होणार आहे, पिकांवरती पण खूप परिणाम होणार आहे. असो, याला आपण काहीच करू शकत नाही. आपला एकट्याने ठरवून काही होणार नाही आहे. सगळ्यांनी जर ठरवलं तर निसर्गाची काळजी आपण व्यवस्थितपणे जर घेतली तर निसर्गाचं चक्र हे व्यवस्थितपणे चालणं हे आपल्याच हातामध्ये आहे. काय वाटतं तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तर चला, दुपारची वेळ होती, बाहेर वातावरण असं होतं, पण म्हटलं आता मला करायची आहे वॉशिंग मशीनची स्वच्छता. तर तुम्ही बघू शकता माझ्या मशीनची हालत किती विचित्र झालेली आहे आणि ही हालत म्हणजे व्यवस्थित करण्यासाठी, हे डाग रिमूव्ह करण्यासाठी मला हार्डली 15च मिनटं लागलेले आहे. कारण की मी असं काही लिक्विड त्याच्यासाठी यूज केलेलं आहे ना, तर अगदी माझी मेहनत खूप वाचलेली आहे. सो याचा व्हिडिओ मी उद्या घेऊन येईल तुमच्यासाठी. जर तुमच्याकडे पण असे खाऱ्या पाण्याचे डाग झालेले असतील, बेसिंगच्या इथे, वॉशिंग मशीनवरती कुठेही झालेले असतील ना, तर ते एका मिनटात रिमूव्ह होणार आहे. असा छानसा असा युजफुल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. सो उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. तर चला, याचा डिटेल व्हिडिओ तो उद्या बघालच तुम्ही. आता वेदांतला उठवते कारण झाला आहे त्याचा क्लासचा टायमिंग. हे बघा हॉलमध्ये किती अंधार झालेला आहे, बाहेर बघा किती उजेड आहे आणि वाजले आहेत. आणि फ्लॅश ऑन करून दाखवते. हे बघा, आत्ताशी 5 वाजलेत. ढगांचा आवाज ऐका. आणि चला आता वेदांतचा क्लासचा झाला आहे टायमिंग. वेदांत बघा कसा रागाने झोपून गेलेला आहे, <laughs> त्याला पावसात भिजू दिलं नाही म्हणून. आता त्याचा क्लासचा त्याचा टाईम झाला आहे, एक्झाम चालू आहे ना, त्याला उठवते आता. वेदांत, वेदांत उठ बाळा, क्लासचा जायचा टाइम झाला. उठ लवकर, 5 वाजले, 5. उठा उठा उठा, उठ, क्लासला जायचा टाइम झालाय वेदांत. उठ लवकर, 5 वाजून गेले तरी लेट उठवलं मी तुला. उठ उठ पटकन आहे बघ, तू केलेला पसारा पण आवरायचा, बघ कसा पसारा करून ठेवलाय तू. उठ पटकन वेदांत, वेदा बाळा उठ, उठ बाळा उठ लवकर, चल. चांगलं तोंडावर पाणी मार, झोप सगळी उडून गेली पाहिजे. बापरे बाप, ढग ढग किती वाजताय, पावसाचं वातावरण.
बाहेर पावसाचं वातावरण अशा पद्धतीने असलं ना तर वेदांतला काय मला सुद्धा इतकी छान झोप लागेल ना की बस. पण तुम्ही बघितलं आता वाजले आहेत 5 आणि माझा झाला आहे टी टाईम. सो माझा एनर्जी ड्रिंक इथे तयार करते आणि बाहेर पाऊस आणि मस्त असा अद्रकचा चहा, कारण की आता दीपक पण येतीलच थोड्या वेळामध्ये आणि तुम्हाला तर माहितीच आहे दीपक आणि मी संध्याकाळचा चहा आम्ही सोबतच घेत असतो. तर चला चहा घेते आणि तुमच्यासोबत एक छानशी रेसिपी शेअर करते, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर हे बघा चहा झाला आहे माझा घेऊन आणि आता तुमच्यासोबत आहे ना छानशी रेसिपी मी शेअर करणार आहे. ही रेसिपी माझी नाही आहे, तर माझी मैत्रीण धनू आहे ना, सो माझी सबस्क्रायबर पण ती आहे आणि मे बी तुम्ही तिला पण ओळखत असाल. धनुश्री जासूद असं तिचं चॅनलचं नाव आहे. सो तिची ही रेसिपी आहे. सो छान झाली तर पूर्ण क्रेडिट हे धनूलाच जातं. ओके, आणि thank you धनू तुम्हाला इतकी छान रेसिपी सांगितल्याबद्दल. तर चला आता इथे ना मी घेतलेला आहे एक भोपळा घेतलेला आहे, लाल भोपळा, आणि आमच्याकडे याला डांगर म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला नक्की कमेंट्स करून सांगा. सो तो चांगल्या पद्धतीने किसून घेतला, पावशेरच घेतलेला आहे, कारण ही रेसिपी मी फर्स्ट टाईम बनवणार आहे, माहिती नाही कशी होते काय होते ते. तर ह्या रेसिपीला ना घारगे असं म्हणतात. सगळा भोपळा ना किसून घेतला आणि एका वाटीच्या साहाय्याने ना तो मेजरमेंट करून घेतला. तर ह्या 2-2.5 वाट्या, तीन मे बी ह्या 3 वाट्या भरलेल्या आहे माझ्या भोपळ्याच्या, म्हणजे किस जो किस आहे ना तो, तर 3 वाट्या भरून थोडासा वरती असा आहे आणि त्याच वाटीचं मेजरमेंट घेऊन 2 वाट्या गूळ घेतलेला आहे. तर आता मला थोडंसं कमी गोड आवडतं, खूप पण गोड नाही आवडत. तर कसं एक घारगा खायचा म्हटलं तर त्या ठिकाणी आपण 2 घारगे सहज खाऊ शकतो, अशा पद्धतीने मी ते थोडंसं असं फिक्कच बनवणार आहे. आणि टी टाईमला वगैरे खायचं म्हटलं तर चहासोबत सीप मारत मारत आणि याचा एक घास खात खात म्हटलं तर थोडंसं फिक्कच पाहिजे ना, म्हणून मग मी काय केलं इथे फक्त 1.5 वाटीच गूळ घेतलेला आहे. आणि आता हे मिश्रण सगळं काही एकत्र करून घेणार आहे. ही रेसिपी मला नव्याने माहिती पडली होती, मी कधी केलेले नव्हते याला, आणि घारगे म्हणतात हे मला पहिल्यांदा धनूकडनंच समजलं. सो आता हे कढईतच का कालवलं मी, कारण की आपल्याला हे ठेवायचं आहे स्टीम करायला, याच्यामध्ये पाणी अजिबात यूज करायचं नाही आपल्याला. आता हे मी स्टीम करायला ठेवते आणि तुम्ही बघू शकता की डांगरला आणि आपला गुळाला छानसं असं पाणी सुटलेलं आहे. तर चांगलं शिजवून घ्यायचं आहे, शिजलं तर आपल्याला ते समजतंच नाही का. तर हे बघा, मग धनूसारखं मला व्यवस्थित सांगता नाही आलेलं, तिच्या चॅनलवरती तिने याची व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेली आहे, मी कम्युनिटी पोस्टला लावेल जमलंच तर. तर तिच्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता, खूप छान पद्धतीने तिने ती समजून सांगितलेली आहे. सो बघा आता ते सगळं मिश्रण शिजलं ना तर ते एका भांड्यामध्ये काढून घेतलं, चांगलं थंड होऊ द्यायचं आपल्याला हे छानपैकी. आता हे थंड झालं ना का मग मी तुम्हाला सांगते पुढची स्टेप काय असणार आहे ती.
तर चला आता झालेला आहे थंड मिश्रण सगळं व्यवस्थितपणे थंड झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायची वेलची पूड छान स्वाद येण्यासाठी. त्यानंतर टाकायचं आहे जायफळ. आता गुळाचं आणि जायफळचं तर काय मेळ आहे तुम्हाला तर माहितीच आहे. अगदी ते एकमेकांच्या प्रेमातच असतात. दोघं एकत्र आले ना की आहा तो पदार्थ अगदी छान होतो असं म्हणायला हरकत नाही. जिथे जिथे गुळ तिथे तिथे जायफळ, हो की नाही. तर या दोन्ही गोष्टी टाकून घेतल्या. हे मिश्रण पुन्हा एकजीव करून घेतलं. मस्त असा वास सुटेल असं. आणि ना तुम्हाला सांगतो वेलची पूड आणि जायफळ हे ना कोणत्या पदार्थामध्ये टाकताना आहे ना आधी तो पदार्थ पूर्ण थंड होऊ द्यायचा आणि मगच टाकायचं, कारण की वाफ असते ना, गरम असतं तर वाफेद्वारे त्याचा सेंट सगळा निघून जातो. त्यामुळे मग तुम्ही कोणत्या गोष्टी म्हणजे गोड पदार्थामध्ये जेव्हा जायफळ टाकता, वेलची टाकता तर तो पदार्थ पूर्ण थंड होऊ द्यायचा आणि मगच टाकायचं. आता पुढची स्टेप तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलीच की याच्यामध्ये जेवढं बसेल ना तेवढं मी गव्हाच्या पिठाचा इथे यूज केलेला आहे. आणि थोडंसं तांदळाचं पीठ पण टाकायचं, माझ्याकडे तांदळाचं पीठ नव्हतं म्हणून मी तिथे फक्त गव्हाच्या पिठाचाच यूज केलेला आहे. त्यानंतर एक रुमाल घेतला, त्याला ओलं करून घेतलं आणि त्यानंतर तो पोलपाटावरती असा स्प्रेड करून घेतला, चांगला ताट अंथरून घेतलेला आहे, गोळा अजिबात नाही आहे. आणि त्यानंतर आपण जे मिश्रण बनवलं होतं ना तर त्याच्याशी छोटा छोटासा गोळा तयार करून घेतला. पुन्हा पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे, हाताला पण पाणी लावून घ्यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने ते पुऱ्यांसारखं स्प्रेड करून घ्यायचं आहे. सो मला असं वाटतं हा पदार्थ खूप जुना आहे, भरपूर माझ्या ताईंना येत असणार आहे हा पदार्थ ॲक्च्युली, पण माझ्यासाठी खरंच नवीन होता आणि मला नवीन नवीन पदार्थ ट्राय करायला खूप आवडतात आणि ते तुमच्यासोबत शेअर करायला पण खूप आवडतात. तर आता हे बघा अशा पद्धतीने लाटून म्हणजे थापून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती लावली मी तीळ. तुमच्याकडे व्हाईट तीळ असेल तर ती पण लावू शकता. माझ्याकडं काळी तीळ होती त्यामुळे मी काळीच तीळ तिथे यूज केलेली. आणि अलगद तेलामध्ये सोडायचं आहे, तेल छान कडक तापू द्यायचं आहे आपल्याला आणि अलगद तेलामध्ये अशा पद्धतीने सोडायचं आहे. सो कशी वाटते रेसिपी? छान आहे बरं का, मला तर खूप आवडली. आणि मी जेव्हा खाल्ली, टेस्ट केली आणि घरातल्या फॅमिली मेंबरसोबत पण शेअर केली तेव्हा त्यांना खूप आवडली ती रेसिपी. तर बघा आता इथे छानशी पहिली तर नाही फुगली बरं का माझी पहिली, म्हणजे जेव्हा मी केला ना हा घारगा तर तो असा टम नाही फुगला, पण दुसरा जेव्हा केला ना तर मग तेव्हा तो छान जसा टम फुगला होता. आणि याला तीळ नाही लावले कारण की वेदांत बोलला होता की मम्मी मला बिना तिळाचे बनव. जेव्हा त्यांनी ते तीळवाले बघितले होते ना तर तो बोलला मला तीळ नको लावून देऊ, मला बिना तिळावालेच बनव म्हणून. तर बघा इथे छानसे टम्म फुगलेले आहेत आणि आता सगळे घारगे माझे तयार झालेले तुम्ही बघू शकता. तर एवढे सारे घारगे मस्त असे रेडी झालेले आहे. सो संध्याकाळच्या स्नॅक्सला मस्त आहे आणि बाहेर पावसाचं वातावरण आणि मस्त त्यामध्ये असा हेल्दी हेल्दी स्नॅक्स. काय वाटतं तुम्हाला? नक्की रेसिपी ट्राय करा. हां,
माझ्यासाठी तर बेस्ट ऑप्शन झालेला आहे, कारण की आमच्या घरामध्ये डांगरची भाजी कोणीही खात नाही. सो जेव्हा केव्हा डांगर आणते तेव्हा ही रेसिपी मी नक्की ट्राय करत जाईल. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये इथेच थांबते. व्हिडिओच्या स्टार्टिंगला जे सांगितलं ते प्लीज लक्षात ठेवा. निसर्गाची काळजी घेणं हे आपल्याच हातामध्ये आहे. जास्तीत जास्त झाडं लावण्याचा प्रयत्न करा, तेव्हाच आपण आपल्या पुढच्या पिढीला आपण सांगू शकणार आहे की ऋतू कोणत्या महिन्यात कोणता ऋतू येतो, हो की नाही? तर चला, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.